तेरा ऑगस्ट रोजी जुन्नर येथे कर्जदारांना व विविध राष्ट्रीयकृत बँका, पतसंस्था, महापारेषण, फायनान्स बँका इत्यादीमध्ये समेट घडवून आणण्यासाठी जिल्हा विधी न्याय प्राधिकरण यांच्या वतीने लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. जुन्नर येथे सकाळी अकरा वाजता जुन्नरचे मुख्य प्रथम न्यायाधीश मेहरबान पी व्ही सपकाळ, दुय्यम न्यायाधीश व्ही आय घोरपडे, मेहरबान पी के राठोड मॅडम आदींच्या उपस्थितीमध्ये सदर लोक अदालतचे उद्घाटन करण्यात आले. सेवानिवृत्त सैनिक देशसेवक सुरेश भोर यांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आला. सदर उद्घाटन प्रसंगी सरकारी वकील गोकुळ खोडे व जुन्नर बार असोसिएशनचे अध्यक्ष केतन पडवळ, गुलजार खान, सुदर्शन पारखे, रत्ना हंडे, गणेश भालेराव आदी मान्यवर यावेळी उद्घाटनाच्या प्रसंगी उपस्थित होते. मुख्य न्यायाधीश यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले व नागरिकांनी अधिकाधिक लोक अदालतचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले.
आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी जुन्नर न्यायालयामध्ये माननीय उच्च न्यायालय दिल्ली मुंबई आणि माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार राष्ट्रीय लोक अदालतीचं, महालोक अदालतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारच्या लोक अदालती आपल्या जुन्नर न्यायालयामध्ये दर दोन महिन्यांच्या कालावधीने असे उपक्रम आपल्याकडे राबवले जातात. या उपक्रमांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी, पक्षकारांनी, बँका पतसंस्थांमधल्या थकीत कर्जदारांनी सहभागी होऊन जास्तीत जास्त आपली जे न्यायालयात पेंडिंग प्रकरण आहे प्रकरणं मिटवून घ्यावी. आणि या लोक अदालतीचा उद्देश जो आहे की प्रत्येक पक्षकाराला विन विन सिच्युएशन निर्माण व्हावी, अशा प्रकारचा हा जो उद्देश आहे तो या लोक अदालतीच्या निमित्तानं सफल व्हावा याकरता सर्वांचं सहकार्य मिळावं याकरता मी आपणा सर्वांना लोक अदालतीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करीत आहे. धन्यवाद.